नमस्कार मित्रांनो, मी babarao musale, सारं काही babarao musale या माझ्या यूट्यूब चॅनलसाठी मी दर बुधवारी, शुक्रवारी आणि रविवारी माझी नवी आक्करबोट्या ह्या कादंबरीचं कथन करत असतो. आज बुधवार आहे आणि आज 34वा भाग आपल्याला पाहायचा आहे. मागच्या भागामध्ये आपण असं पाहिलं की अध्यक्ष हे ऑफिसात येऊन रत्नाशी अतिशय अश्लाघ्य अशा पद्धतीनं वागले. त्याचा परिणाम सगळ्या स्टाफनं त्यांना विरोध केला आणि अध्यक्ष रागावले इतके की त्यांनी हेडमास्टरांना पेपरवेट फेकून मारला आणि ते निघून गेले. त्यानंतर झालेल्या मीटिंगमध्ये हेडमास्टरांनी सांगितलं की मी आजच वाशिमला जातो आणि शिक्षणाधिकाऱ्यांकडे या बाबतीत तक्रार करतो, BEO साहेबांनासुद्धा याची कल्पना देतो. आणि त्या पद्धतीनं ते आले. नेमके शिक्षणाधिकारी साहेब त्या दिवशी होते, त्यामुळे त्यांची भेट झाली. त्यांनी सगळी परिस्थिती समजावून सांगितली. शिक्षणाधिकारी साहेबांनी सांगितलं की मी तुमच्या पाठीमागे आहे, मी संस्था प्रमुखाच्या पाठीमागे कधीही राहत नाही. कधीही राहत नाही म्हणजे अर्थात त्यांचं जर म्हणणं योग्य असेल, त्यांनी केलेली तक्रार वगैरे जर योग्य असेल तर राहीन, पण अशा बाबतीत मी कधी राहणार नाही, मी तुमच्या पाठीमागे आहे. पण एक करा, तुम्ही पोलीस स्टेशनमध्ये जाऊन एक केवळ नोंद करा. अशा पद्धतीची नोंद आपल्याला पोलीस स्टेशनमध्ये जाऊन करता येते की जिची चौकशी पोलीस करत नाहीत, त्याला NC असं म्हणतात. NC म्हणजे नॉन कॉग्निझेबल असा हा ह्या तक्रारीचा मुद्दा असतो. तेव्हा एवढं करा म्हणजे पुढे चालून जर काही कमी जास्त झालं तर तुम्हाला ते कामी येईल. आणि मग हेडमास्तर BO साहेबांनासुद्धा भेटले आणि मग त्यांनी पोलीस स्टेशनमध्ये जाऊन, कारण पोलीस स्टेशनमध्ये जायचं तर त्यांच्या एका ओळखीच्या लीडराला त्यांनी सोबत घेतलं आणि त्याला सांगितलं की बाबा हे काय करायलो मी, हे काही कोणाला तू सांगू नको, कारण त्यांचा आणि अध्यक्षांचाही संबंध होता, पक्ष पक्ष वगैरे वगैरे हे. तर त्यांनी सांगितलं मी कोणाला सांगणार नाही. आणि मग त्यांच्या ओळखीनं म्हणून पोलीस स्टेशनमध्ये जाऊन अशा पद्धतीची एक नोंद हेडमास्तरांनी दिली. अर्थात त्याच्यात रत्नाचं नाव कुठेही येऊ दिलं नाही. अध्यक्षांनी कर्मचाऱ्याशी वागताना अरेरावी केली, शिव्या घातल्या आणि गैरवर्तन केलं आणि वगैरे वगैरे असं थोडं मामूली अशा पद्धतीच्या तक्रारी त्याच्यामध्ये त्यांनी लिहिल्या आणि त्याची पावती घेतली. महत्त्वाचं हे, त्याची पावती घेतली आणि हेडमास्तर शाळेमध्ये आले. आता सगळ्या लोकांना हा दिलाशाचा विषय वाटला, पण रत्नाला थोडंसं असं वाटायला लागलं की आपल्यामुळे हे सगळं घडते आहे. आपण जर समजा या लोकांना अशा पद्धतीचा पुढे चालून त्रास व्हावा अध्यक्षाचा, हे टाळायचं असेल तर आपणच जर राजीनामा दिला तर. तिनं हेडमास्तरांजवळ हा विषय काढला, पण हेडमास्तरांनी सांगितलं की तुमचा याच्यात काही दोष नाही, कारण हा माणूस असा आहेच, कधी ना कधीतरी आम्हाला याच्या विरोधात काम करावं लागलं असतं आणि ते तुमच्या निमित्तानं होते एवढंच. आणि म्हणून ना ठीक आहे, रत्नानं ते मान्य केलं. आणि नंतर मग एक दिवस काय झालं, अध्यक्ष बरेच दिवस आले नाहीत, पण एक दिवस ते आले आणि त्यांनी स्टाफमध्ये येऊन सगळ्या लोकांना सांगितलं की तुम्ही आता माझ्या बाबाच्या पुण्यतिथीचा कार्यक्रम आहे, तुम्ही सगळे दरवर्षी ठरल्याप्रमाणे मला 5-5 हजार रुपये द्या. पण हेडमास्तरांच्या आधी पोरेसरच उभे राहिले आणि म्हणाले की आम्ही यापुढे तुम्हाला कशाहीसाठी एक पैसासुद्धा देणार नाही. इतकं निर्वाणीचं. अध्यक्षांना पुन्हा राग आला, पण यावेळेस काही ते बोलले नाही, चिडले नाही वगैरे वगैरे वगैरे, आणि ते उठले आणि निघून गेले. आता बकारामला त्यांनी एक दोनदा असं घरी बोलावून विचारलं होतं की का रे, हे जे शाळेत चालू आहे हे माझ्याबद्दलचं तू मला का सांगत नाहीस की तिथं असं असं शिक्षक बोलतात, हेडमास्तर बोलतात, ती रत्नाबाई बोलते वगैरे. तर बकाराम म्हणला, बाबा मी हा कामात असतो, त्याच्यानं मला काय ध्यानात राहत नाही त्या गोष्टीकडं माझं. आणि मग बकारामला त्यांनी शिवी द्यायला आणि त्याला जायला सांगितलं. तर वास्तविक बकारामच्या बापानं 2 एकर रान, जे शाळा जिथं शाळा बांधलेली आहे ते 2 एकर रान देऊन त्याला त्या शाळेत लावले होतं. पण त्याची काही जाणीव हेडमास्तर जाधवांना नव्हती, म्हणजे अध्यक्षांना नव्हती. अध्यक्षांच्या जवळचा एक म्हणजे त्यांच्या मेहुण्याच्या साडणीचा नवरा, म्हणजे असं पाहणार तर मेहुण्याच्या साडणीचा नवरा मोरे सर. आता ते तेवढ्या एका नात्यामुळे त्यांना घेतलं होतं शाळेत. त्यांनाही हेडमास्तर अध्यक्षांनी एक दिवस बोलावलं वाड्यावर आणि विचारलं, का हो मोरे सर, तुम्ही मला काही सांगत नाही शाळेमध्ये काय काय होते ते माझ्या विरोधात. तेव्हा मोरे सरही गप्प राहिले, त्यांनी काहीही जबाब दिला नाही आणि मोरे सर तिथून निघून आले. अशा पद्धतीच्या घटना एकामागून एक घडत असतानाच आणखी एक अशी घटना झाली एक दिवस की अध्यक्ष आले पण सरळ ऑफिसमध्ये आले नाही. ते आले गुलमोहराच्या झाडाखाली बसले. त्यांना पाहून लगेच बकारामनं ग्लासभर पाणी आणलं, त्यांना दिलं. त्याच्याजवळचा ग्लास घेऊन अध्यक्षांनी पाणी फेकून दिलं नेहमीच्या सवयीप्रमाणे. आणि त्याला म्हटलं, मूर्खा, तुला माहीत नाही का की मी तुझ्या हातचं पाणी पित नाही, त्या बाई लागल्यात तेव्हापासून त्यांच्या हातचंच पाणी पितो, जा त्यांना बोलाव आणि माझ्यासाठी एक खुर्ची पण आणा म्हणावं. आणि रत्ना आता निडर झाली होती, ती काय आता भीत नव्हती. तिनं एक खुर्ची घेतली एका हातात आणि एका हातात ग्लासभर पाणी घेऊन ती गुलमोहराखाली गेली. गुलमोहराखाली खुर्ची ठेवली आणि त्यांना पाणी दिलं. तेव्हा अध्यक्ष तिला म्हणाले की बाई, तुमचं आणि माझं काही वैर नाही. याच्या आधी तुमचे दोन नवरे, पहिले नारायण सर, दुसरे नारायण सर या शाळेमध्ये राहिले, त्यांना मी घेतलं, त्यांच्या जागेवर तुम्हालाही घेतलं. तुमच्या काही पैशाच्या अडचणी होत्या त्याही मी सारल्या गेल्या. तेव्हा माझा काही वाईट हेतू तुमच्याकडे पाहण्याचा नाही, पण असं माझ्या मनात जे होतं ते मात्र मी तुम्हाला त्या दिवशी बोलून दाखवलं होतं किंवा त्या दोन वस्तू दाखवून तुम्हाला माझ्या मनात काय आहे ते सांगितलं होतं. आता इतप्पर जर तुमच्या मनात काही नसेल, तुम्हाला त्याबद्दल काही वाटत नसेल, तर मी यापुढे तो विषय काढणार नाही. आणि हे मी शपथेवर सांगतो. मला दोन मुलं आहेत, तुम्हाला माहीत नसेल. त्या दोन्ही मुलांची शपथ घालून मी तुम्हाला सांगतो बाई की यापुढे मी तुम्हाला अजिबात त्रास देणार नाही. रत्ना तर अवाकच झाली. इतका काय चमत्कार झाला, हा माणूस असा कसा बदलला? म्हणजे रत्ना दिसली की ऑफिसात किंवा कुठे की एका झडपेत तिला आपल्या कह्यात घ्यायचं असा विचाराचा हा माणूस एकदम संत झाला आणि हा म्हणतो की आता मी तुम्हाला काही करणार नाही. कमाल झाली. रत्नानं काही त्याच्यावर प्रतिक्रिया दिली नाही आणि तिनं ग्लास घेतला, अध्यक्षांनी पाणी पिलं, ग्लास घेतला ती आणि ती परत निघाली. तर अध्यक्ष म्हणाले, असं करा, इथं आणखी एक खुर्ची आणा, आमच्या सौभाग्यवती माझ्या मागेच येत असतील त्या आता, त्यांच्यासाठी इथे आणखी एक खुर्ची आणा आणि एक हेडमास्तरांसाठी खुर्ची आणा, अशा आणखी दोन खुर्च्या तुम्हीच आणा, बकारामला सांगू नका.
खरं म्हणजे शांताबाईंना रत्ना भेटली अगदी पहिल्या वेळेस. हां, पहिल्यांदा म्हणजे ज्या वेळेस रत्ना शाळेमध्ये आली होती, हजर झाली होती सेवक म्हणून, त्या दिवशी अध्यक्षांच्याच निरोपाप्रमाणे ती वाड्यावर गेली होती. अध्यक्ष नव्हते, पण शांताबाई होत्या आणि शांताबाईंनी स्पष्ट सांगितलं होतं त्यांच्या नवऱ्याचा काय स्वभाव आहे तो. तेव्हापासून शांताबाईच्याबद्दल तिच्या मनात आपुलकी होतीच, कधीमधी भेटही होत होती. आणि समजा शांताबाईनं जर वाड्यावर बोलावलंच तर ती जातही होती आणि जातच होतं. दर संक्रांतीच्या वेळेस शांताबाईच्या बोलावण्यावरून रत्ना वाड्यावर जात होती, कारण त्यासाठी शांताबाई वाड्यावर काम करणाऱ्या बाईला पाठवत असत आणि त्या बाईसोबत रत्ना वाड्यावर जात होती. काय हळदी कुंकवाचा तर काही प्रश्नच नव्हता, कारण त्यांना काही सौभाग्य त्यांचं दोनदाचं वाया गेलेलं, त्यामुळे त्यांना काही त्याचं काही देणं घेणं नव्हतं. पण फराळ पाणी वगैरे गोष्टी वगैरे एवढं करून ती नेहमी यायची. मनात भीती तर असायचीच, अध्यक्षांची भीती असायचीच, पण त्या दिवशी नेमके अध्यक्ष नसायचे. म्हणजे अध्यक्ष नसतील त्या दिवशी शांताबाई तिला बोलावत होती आणि त्या शांताबाई आता शाळेत येत आहेत. ती ऑफिसात गेली. तिनं हेडमास्तरांना सांगितलं की असं असं आहे, शांताबाई शाळेत येत आहेत असं अध्यक्षांना मला सांगितलं आणि तिकडे दोन खुर्च्या नेऊन पुन्हा ठेवायला सांगितलेलं आहे. तेव्हा हेडमास्तर म्हणले की नका नका ठेवू खुर्च्या, शांताबाई या फार चांगल्या आहेत स्वभावानं आणि आपल्या संस्थेच्या त्या उपाध्यक्षसुद्धा आहेत. मागे एकदा असाच माझा आणि अध्यक्षांच्या कुठल्या तरी एका गोष्टीवरून आमच्या दोघांमध्ये ताण निर्माण झाला होता. तो त्यांच्या कानावर गेला आणि त्यांनी त्यात मध्यस्थी केली आणि आमचा तो प्रश्न मिटला होता. तेव्हा आपल्या शाळेमध्ये आत्ता ज्या काही भानगडी होत असतील त्या कदाचित त्यांच्या कानावर गेल्या असतील आणि म्हणून त्या शाळेमध्ये आल्या असतील. मी असं करतो, मीच पुढे जातो, त्या आल्या म्हणजे मी पुढे जातो आणि मग त्यांना सरळ ऑफिसात घेऊन येतो. अध्यक्षांना म्हणणार नाही मी तुम्ही चला म्हणून, त्यांना यावं वाटलं ते येतील, नाही तर नाही. रत्नानं गेटकडे पाहिलं तर गेटमध्ये शांताबाई येत असताना त्या तिला दिसल्या आणि ती म्हणले की शांताबाई गेटमध्ये आलेले आहेत. लगेच हेडमास्तर पुढे झाले आणि पायऱ्या उतरून ते शांताबाईच्या दिशेने जाऊ लागले. आता शांताबाई कशासाठी आल्या हा प्रश्न होता.
आणि तो प्रश्न मीटिंग भरल्याशिवाय, शांताबाई बोलल्याशिवाय सुटणारा नव्हता. मित्र हो, पाहू आपण पुढच्या भागात की शांताबाई कशासाठी आल्या होत्या. या भागाला लाईक करा, कॉमेंट्स करा, शेअर करा आणि माझ्या चॅनलला सबस्क्राईबसुद्धा करा. आभारी आहेच.